नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय kajuchi bhaji अजून एका वेगळ्या पद्धतीने, तर कशी बनवायची ते पाहूयात. तर कढई गरम करत ठेवली मी, त्यामध्ये आता तेल घालते, मग फोडणी घालूयात. तर सुरुवात करते.
कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये फोडणीसाठी कढीपत्त्याची पानं, मोहरी आणि ठेचलेल्या 2-3 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. ही सर्व फोडणी तडतडू द्यायची आधी व्यवस्थित. फोडणी तडतडल्याच्या नंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला मी, तो बारीक चिरून घ्यायचा आणि एक छोटासा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आणि व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा. थोडा वेळ मऊसूद होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो परतून झाला की त्यामध्ये मी चवीनुसार मीठ, चमचाभर लाल तिखट आणि चिमूटभर हळद घालते. मीठ पूर्ण भाजीसाठी लागणार आहे तेवढं मी घातलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी घरी जो बनवलेला मसाला आहे याची लिंक मी देते. भाजलेला कांदा, लसूण, खोबरं ह्याचं वाटण केलेलं आहे. ते वाटण कसं तयार करायचं ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. तर हा मसाला घालायचा, त्याच्यामध्ये पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग सोललेले काजू घालायचे. काजू कसे सोलायचे ह्याची व्हिडिओ मी आधी एकदा पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हे काजू आहेत, फ्रेश काजू जे असतात ते वापरलेत. तर आधी ते शिजवून घ्यायचे, त्यांना शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे पाणी घालायचं आणि 10 ते 15 मिनटं आधी काजू व्यवस्थित शिजवून घ्यायचे.
काजूच्या गरांना कड येतोय तोपर्यंत आपण मी इथे 2 अंडी उकडवून घेतलेत आणि 2 बटाटे सुद्धा उकडवून घेतलेत. तर आधी बटाट्याच्या फोडी करून घेते. आणि अंड आहे त्याला आपण खोलून घेणार आहोत आणि सगळ्या पाकळ्या पाकळ्या करून घ्यायच्या.
2 अंडी आणि 2 बटाटे मी 15 मिनटं उकडवून आधीच घेतले. अंड्याची बाहेरची साल काढून घेतली, म्हणजे अंडी सोलून घेतली आहेत. त्याला अशा पाकळ्या पाकळ्या करायच्या आणि बटाट्याच्या काही छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. अंड्याच्या आतली जी गायर असते त्याचे 2 किंवा 4 तुकडे तुम्ही करून घेऊ शकता. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. भाजीला व्यवस्थित कड आल्याच्या नंतर म्हणजे एक 15 ते 20 मिनिटांनंतर काजूचे गर व्यवस्थित शिजले जातात. त्यामध्ये हे उकडलेली अंडी आणि बटाटे घालायचे आपण जे चिरून ठेवलेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालते मी, अर्धा कपभर एवढं, म्हणजे काय होईल, छान उकळी येईल आणि अंड्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान भाजीला येईल. त्यानंतर वरतून चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. मीठ तुम्ही चेक करून घेऊ शकता, जर कमी वाटत असेल तरच घालायचं, नाही तर आधीच आपण घातलेलं आहे त्यामुळे मी पुन्हा इथे मीठ घालत नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान उकळी काढून घ्यायची. एक 5 मिनिटभर हे भाजी शिजली की छान तयार होते. त्यानंतर तुम्ही भाकरीसोबत किंवा भातावरती ही भाजी घेऊन खाऊ शकता. अतिशय अप्रतिम अशी भाजी लागते.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्याकडे सुद्धा काजू अवेलेबल असतील तर तुम्ही अशी भाजी ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.